हा व्हिडिओ पहा. दिल्लीतील एका मेट्रो स्थानकावरचा हा व्हिडिओ आहे. एक प्रवासी स्थानकाच्या बाहेर येतो आणि त्या महिलेपाशी जाऊन काही गुलाब विकत घेतो. तो तिला पैसे देतो, पण काही क्षणानंतरच तो हसत म्हणतो, ही फुलं तुमच्यासाठीच आहेत. सुरुवातीला ती महिला थोडी चकित होते, परंतु लगेचच तिच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक उमटते. तिच्या डोळ्यातील चमक आणि ओठांवर उमटलेलं हास्य पाहून प्रत्येक प्रेक्षकांचं हृदय वितळते. या छोट्याशा क्षणात दयाळू, सन्मान आणि माणुसकीचं सुंदर दर्शन घडते. व्हिडिओवर सोशल मीडियावर हजारो प्रतिक्रिया उमटल्यात. एका युजरनं लिहिलंय, अरे वाह, या जगात अजूनही माणुसकी जिवंत आहे. या व्हिडिओमुळे दिवस अधिक सुंदर झाला. दुसऱ्या एका युजरनं म्हटलंय, अशा गोष्टी पाहून मनाला शांती मिळते. इतक्या नकारात्मकतेच्या जगात अशा क्षणांनी आशेचा किरण दाखवला. तर काहींनी या घटनेवर समाजातील वास्तवावर भाष्य करत म्हटलंय की अनेक ठिकाणी भीक मागण्याचं वेगवेगळं रूप दिसतं, पण तरीही या व्हिडिओतील माणुसकी नक्कीच प्रेरणादायी आहे.